संध्याकाळची वेळ आहे, नदीकाठी आलोय. बघा जरा दृश्य किती छान दिसते, मस्त दिसते. हे बघा, वर आपल्याला चंद्र पण दिसेल बघा. हा, काल गणपती झाला, आज पंचमी आहे. हे बघा, गोदावरी नदीचे काठावर पुलावर उभी आहे मी. हे बघा, संध्याकाळची वेळ आहे, किती सुंदर आहे हो दृश्य. फक्त बघा तुम्ही. रंग बघा, आपल्याला नेचरनं किती रंग दिलेला आहे. पुलावर उभे असल्यामुळे ट्रॅफिक जात आहे, त्यामुळे ट्रॅफिकचा आवाज भरपूर येत असेल. हे बघा, निसर्गाचे रंग बघा, नुसती रंगांची उधळण चाललेली आहे. कसं वाटतंय तुम्हाला? पाणी बघा, पाणी पण भरपूर आहे. रस्त्यावरनं ट्रॅफिक पण जात आहे बघा. मी कुठे उभी आहे तुम्हाला अंदाज येईल. मी अगदी bridge वर उभी आहे. आहे का नाही मस्त? हं? असं संध्याकाळी वगैरे जरा बाहेर आलो, फिरलो, जरा प्रकृतीशी आपण एकरूप झालो की बरं असते हो. खूप बरं वाटते आपल्यालाही, आपणही फ्रेश राहतो. अच्छा, कसं वाटतंय? बरं वाटतंय ना? अच्छा.